नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चॅप्टर 5चा Practice set 5.2 बघणार आहोत. काल आपण 5.1 बघितला, त्याचा फॉर्म्युला होता in bracket x plus a bracket complete second bracket x plus b bracket complete equals to x square plus in bracket a plus b into x plus a into b हा फॉर्म्युला होता. आज आपल्याला बघायचा आहे हा formula a plus b bracket cube equals to a cube plus 3a square b plus 3ab square plus b cube हा फॉर्म्युला असणार आहे आणि यावरती सगळे उदाहरणं आधारित आहे. तर मग आपण काय करूया, आता हा प्रॅक्टिस सेट सॉल्व करायला घेऊ. आता फर्स्ट एक्झाम्पल आहे in bracket k plus 4 bracket cube घेतलेला आहे. आता आपल्याला याला ए मानायचा आहे, याला बी मानायचा आणि त्यांचा ब्रॅकेटचा हा क्यूब आहे. तर मग या आपण या पद्धतीने मांडून आणि एक्झाम्पल सॉल्व करूया. ठीक आहे, आता ए क्यूब म्हटलं आहे म्हणजे इथे काय येईल मग के क्यूब येईल. K cube plus 3 a काय आहे आपला के स्क्वेअर इंटू 4 प्लस इथे 3 ए म्हणजे के येईल आणि बी स्क्वेअर म्हणजे 4 स्क्वेअर प्लस इथे 4 क्यूब, बी म्हणजे 4 येतो. ठीक आहे, आता हे पुढे आपण सॉल्व करूया. K square as it is येईल प्लस आता हे यांचं मल्टिप्लिकेशन होईल, इथे येईल 3 4 जा 12 आणि 12 इंटू के के स्क्वेअर येईल प्लस इथे येईल आता 4 स्क्वेअर घेऊन घेऊ आपण 3 इन 3 के आणि इथे इंटू येईल 4चा स्क्वेअर किती येतो 16 प्लस आता इथे 4चा क्यूब किती येईल 64. ठीक आहे, आले लक्षात. परत पुढची स्टेप येईल k cube as it is plus 12 k square plus आता 16 3 जा किती येतात 48 के प्लस 64. तर हे आपलं आन्सर असणार आहे. Therefore in bracket k plus 4 cube equal to k cube plus 12 k square plus 48 k plus 64 हे आपलं आन्सर असणार आहे. आले लक्षात. ठीक आहे, आता सेकंड एक्झाम्पल बघूया. In bracket 7x plus 8y bracket cube. आता हा आपला फॉर्म्युला आहे, आपण आता ह्या फॉर्म्युल्याप्रमाणे त्याला मांडून घेऊया. आता याला ए मानूया आणि याला बी मानूया, म्हणजे या फॉर्म्युल्याप्रमाणे. मग आता ए काय आला 7x, 7x cube plus 3 7x square into b काय आहे 8y plus 3 a काय आहे 7x, बी काय आहे 8y plus 8y cube येतो. ठीक आहे, आता सेवन एक्स क्यूब म्हणजे याचा आता सेवनचा क्यूब काय येतो आपला? 343 x cube येईल. प्लस आता 3 इंटू सेवन एक्स आहे आणि परत त्याला मल्टिप्लाय एटने करावं लागणार आहे. मग आपण काय करू, आधी सेवनचा स्क्वेअर घेऊन घेऊया, 49 एक्स स्क्वेअर, परत हा गुणिलेला आहे 8 वाय प्लस आता हा इथे पण काय होईल, गुणाकार होईल. मग इथे स्क्वेअर आहे, सॉरी. मग इथे 3 इंटू सेवन एक्स आणि एटचा स्क्वेअर किती येतो? 64 वाय स्क्वेअर आणि एटचा क्यूब किती येतो मग? 512 y cube. ठीक आहे. नेक्स्ट स्टेप आपली 343 x cube plus आता ह्यांचं आपल्याला मल्टिप्लिकेशन करावं लागेल. तर ह्या तिघांचं मल्टिप्लिकेशन करून येतं 1176 x square आणि हा वाय प्लस आता ह्यांचंही तिघांचं मल्टिप्लाय करून आपला आन्सर येणार आहे 1344 x y square आणि प्लस हा 512 y cube हा ॲज it is. हे आपला आन्सर असणार आहे. देअरफॉर मग in bracket 7 x plus 8 y cube equals to 343 x cube plus 1176 x square y plus इथे 1344 x y square plus 512 y cube. ठीक आहे, आलं लक्षात? सोपं आहे ना? एक्झाम्पल 3 बघूया. 7 plus m bracket cube. आता सेवन आपला ए झाला, एम हा आपला बी झाला. आता 7 cube plus 3 7 square into m plus 3 7 into b म्हणजे m square plus m cube येईल इथे. ठीक आहे. मग आता आपण इथे घेऊया सेवनचा क्यूब किती येतो? 343 plus 343 plus आता सेवन स्क्वेअर येईल 3 into 49 into m plus 3 3 into 7 इथे येईल 21 आणि हा एम स्क्वेअर इथे एम क्यूब येईल. ठीक आहे. मग इथे 343 प्लस आता 49 प्लस 3 केल्यावरती आपला आन्सर येतो 147 m plus इथे 21 m square plus m cube. हे आपलं आन्सर असणार आहे. Therefore 7 plus m bracket cube. ठीक आहे, आलं लक्षात?
चला आपण फोर्थ नंबरचं एक्झाम्पल बघूया. इथे इन ब्रॅकेट 52 क्यूब दिलेला आहे, पण आपल्याला ते ए प्लस बीच्या फॉर्ममध्ये घ्यायचं आहे. तर मग आपण काय करू, त्याला 50 प्लस 2 क्यूब असं घेऊया. ठीक आहे. मग आता आपण याला ह्या फॉर्म्युलाप्रमाणे मांडून घेऊया. ठीक आहे. 50 cube plus 350 square into b म्हणजे हा 2 plus 3 into 50 into 2 plus इथे येईल आपला 2 क्यूब. ठीक आहे. मग आता 50चा क्यूब किती येतो? मग इथे 50चा क्यूब येतो 1,25,000 प्लस इथे 3 इंटू 50 इंटू 2 घ्यावं लागेल. पण आता आपल्याला आधी काय करावं लागेल, इथे 50चा स्क्वेअर घ्यावा लागेल, म्हणजे 2500 इंटू 2 प्लस आता यांचं इथे मल्टिप्लिकेशन करावं लागेल. मग इथे बी स्क्वेअर आहे, सॉरी, इथे आता 50 इंटू 3 150 प्लस 2चा स्क्वेअर येतो 4, सॉरी इथे इंटू येईल आणि इथे प्लस 2चा क्यूब येतो 8. इथे येईल मग हे ॲज it is येऊन जाईल 1,25,000 प्लस आता ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन होईल, यांचं मल्टिप्लिकेशन होईल 7500, परत इंटू याला टू होतील, प्लस आता ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन होईल, इथे आपलं 600 येईल प्लस 8 ॲज it is येतील परत हे. मग आपण यांचा गुणाकार करून घेऊया. तर इथे येईल आपलं 15,000 प्लस 600 प्लस 8. तर मग याची टोटल येते आपली 1,40,608 हे त्याचं आन्सर असणार आहे. ठीक आहे, आलं लक्षात? तुम्ही हे कॅल्क्युलेशन करून बघा.
सेकंड आहे सेम त्या एक्झाम्पलसारखंच. आता इथे in bracket 101 bracket cube आहे. आता आपल्याला ए प्लस बीच्या फॉर्ममध्ये मांडून घ्यावं लागेल. मग इथे 100 प्लस 1 ब्रॅकेट क्यूब घ्यावं लागेल. मग इथे 100 cube plus 3 plus into 100 square into 1 plus 3 into 100 into 1 square plus 1 cube. आता 100चा क्यूब येतो आपला 10 लाख प्लस आता इथे 3 इंटू 100चा स्क्वेअर येतो 10,000 इंटू 1 केल्यावरती आपली तीच व्हॅल्यू येणार आहे, म्हणून तो 1 आपण काही घेतला नाही. परत आता इथे 3 into 100 300 into 1 केल्यावर 300च येईल. ठीक आहे, 1चा क्यूब हा 1च येईल. मग आता आपण खाली या व्हॅल्यू घेऊन घेऊया. आता 10,000ला 3ने मल्टिप्लाय केल्यावर इथे किती होतील? 30,000 प्लस हा 300 ॲज it is plus हा 1 ॲज it is. आता यांची प्लस केल्यावरती आपला आन्सर येतं 10,30,301. मग हे कसला आन्सर आहे? 101 bracket cube. ठीक आहे. थर्ड आहे in bracket x plus 1 upon x bracket complete cube. आता याला आपण ए प्लस बीच्या फॉर्ममध्ये मांडून घ्यायचं आहे. मग आता ए आहे आपला एक्स आणि बी आहे 1 अपॉन एक्स. आता x cube equals to x cube equals to 3, sorry, plus 3 into x square into 1 upon x plus 3 into x into 1 upon x square plus 1 upon x cube. ठीक आहे, हा <clears throat> जसाच्या तसा येईल. प्लस आता ह्यांचं मल्टिप्लिकेशन होईल. मग हा 3x झाला, 3x square into हा 1 अपॉन एक्स असंच घेऊया आपण. परत इथे 3 into x 3x into परत इथे 1 अपॉन एक्स स्क्वेअर येईल प्लस इथे 1 अपॉन एक्स क्यूब येईल. ठीक आहे, 1चा क्यूब 1 येतो, 1चा स्क्वेअर 1 येतो. परत आता इथे एक्स क्यूब प्लस आता इथे काय होईल? इथे एक्स स्क्वेअर आहे, हा मल्टिप्लायला हा डिवाइडला आहे. मग इथला एक एक एक्स कट होईल, इथला एक एक्स कट होईल, इथला पण एक एक्स कट होईल, इथला एक एक्स कट होईल. ठीक आहे, मग इथे उरतात काय? इथे एक एक्स उरला म्हणून 3x plus इथे पण एक एक्स उरला आहे म्हणून इथे थ्री अपॉन एक्स आणि इथे plus one upon x cube. तर हे आपलं आन्सर असणार आहे. Therefore x plus one upon x bracket क्यूबचा answer असणार आहे x cube plus three x plus three upon x plus one upon x cube. इथे कसं आलं? थ्री वन जा थ्री आणि इथला एक एक्स उरलेला असतो, तो डिनॉमिनेटरला ॲज it is राहतो. ठीक आहे. आता सेवन नंबरचं एक्झाम्पल बघूया. In bracket two m plus one upon five bracket cube. तर मग इथे आपला हा ए आहे आणि हा बी आहे. आता एचा क्यूब म्हणजे two m cube plus three a square म्हणजे two m square into b म्हणजे one upon five plus three, इथे two m into one upon five bracket square plus one upon five bracket cube येतो. ठीक आहे. आता इथे एट एम क्यूब, टूचा क्यूब एट येतो, प्लस आता इथे टूचा इथे एट एम हा, सॉरी, फोर एम येईल, इथे स्क्वेअर येईल आणि हा one upon five as it is येतो, प्लस आता इथे three two za six m into one upon five, sorry, फायचा square इथे 25 येईल, प्लस इथे वन अपॉन फायचा क्यूब येतो 125. मग आता कॅल्क्युलेशन बघूया. एट एम क्यूब प्लस आता three two three four za 12 m into one upon five. ठीक आहे. परत इथे आता six m 120 25 upon 125. आता इथे आन्सर फायनल काय? Therefore two m plus one upon five cube equals to eight m cube plus आता हा ट्वेल्व एम वन जा ट्वेल्व एम म्हणजे इथे 12 m upon five plus इथे six m one za six m, six m upon 25 plus one upon 125. हे त्याचं फायनल आन्सर येणार आहे. ठीक आहे. आता आपण एट नंबरचं एक्झाम्पल बघूया. एट नंबरचं एक्झाम्पल आहे इथे five x upon y plus y upon five x.
तर हा ए आहे, हा बी आहे. फॉर्म्युला काय आहे आपला? A plus b bracket cube equal to a cube plus three a square b plus three a b square plus b cube. हा आपला फॉर्म्युला आहे. आता या फॉर्म्युलाप्रमाणे आपण याला मांडून घेऊया. ए आहे आपला five x upon y cube plus three five x upon y, b आहे into y upon five x plus इथे three five x upon y into y upon five x square plus इथे येईल y upon five x bracket cube. ठीक आहे, नेक्स्ट स्टेप येईल त्याची. आता फाईव्हचा क्यूब किती येतो आपला? 125 x cube upon y cube येईल इथे, plus three as it is, इथे इंटू इथे पण तेच स्क्वेअर किती येईल याचा? 25 x square upon y square into इथे y upon five x as it is येईल. परत हा थ्री इथे येईल, five x upon y into इथे y square upon 25 x square. ठीक आहे, परत इथे येईल वाय क्यूब अपॉन फाय एक्सचा क्यूब किती येतो? 125 x cube. ठीक आहे, आता इथे हा एक वाय हा कट होईल, यातला एक वाय कट होईल. इथे पण सेम होईल, इथला एक एक्स कट होईल, इथला एक एक्स कट होईल, इथे पण एक एक्स कट होईल, इथला एक एक्स कट होईल. मग इथे आन्सर येईल आपलं 125 x cube upon y cube plus आता थ्रीने इथे फायने हा डिवाइड होऊन जातो, फाय वनचा फाय, फाय फायचा 25. आणि इथे पण सेम फाय वनचा फाय, फाय फायचा ठीक आहे, इथे 5 1 जा 5, 5 5 जा 25 आणि इथे पण सेम होईल, 5 1 जा 5, 5 5 जा 25, हे कट होऊन जातील. ठीक आहे, मग इथे उरतं काय आता? 125 x cube upon y cube plus आता इथे 3 इंटू 5 म्हणजे 15x upon इथे एक वाय उरतो, वाय प्लस इथे आता 3 1 जा 3 आणि इथला एक वाय उरतो, 3 वाय अपॉन इथे काय येईल? 5 प्लस आता हा y cube upon 125 x cube. ठीक आहे, आलं लक्षात? हे आपलं देअरफॉर हे याचं आन्सर असणार आहे 5x upon y plus y upon 5x cube. ठीक आहे, हे आहे त्याचं ॲन्सर. समजलं? सोपं होतं ना? तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.